रोहा तालुक्यात पंचायत समिती सेस फंड अंतर्गत कामातील मुरुम भराव प्रकरण भ्रष्टाचाराचा विषय समोर असतानाच खैरेखुर्द कब्रस्तानमध्ये ग्रामपंचायतीची हद्द बदलून भ्रष्टाचाराचा पर्दाफाश. विशेष म्हणजे तेच ग्रामसेवक, तेच अभियंता आणि तोच खैरेखुर्द कब्रस्तान, मात्र ग्रामपंचायत हद्दी वेगळीच असल्याचे समोर आले. सदर विषयात पंचायत समितीकडून प्रामाणिकपणा दाखवून सदर कामाची चौकशी अंत कारवाई करण्यात येईल का किंवा संबंधितांची पाठराखण करण्यात येते. खैरे खुर्द कब्रस्तान येथे गटार दुरुस्ती व स्लॅबचे काम मंजूर असून सदरचे काम जुन्याच गटारावर पॉइंटिंग करून स्लॅबचे निकृष्ट दर्जाचे काम करण्यात आले असून त्या कामाची दक्षता व गुण नियंत्रण विभागामार्फत सखोल चौकशी करून कारवाईची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. गटाराच्या स्लॅबच्या कामात स्टील न वापरता विना स्टीलचे स्लॅब आणि निकृष्ट दर्जाची कामे करण्यात आली असून संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांच्याकडून शासनास दाखवून व भासवून दिशाभूल करून स्वतःच्याच फायद्यासाठी या निधीतील पैशाचा अपव्यय करण्यात येत असल्याचे समोर आले आहे. या कामावर अंदाजपत्रक रक्कम रुपये 4,99,674 निधी मंजूर असल्याची खैरे खुर्द ग्रामपंचायतीचे सरपंच मुजम्मिल गीते यांनी माहिती दिली. तसेच निकृष्ट दर्जेदार कामाच्या बाबतीत संबंधित विभागाकडे पत्रव्यवहार करणार असल्याचेही सरपंच गीते म्हणाले. सदरचे खैरे खुर्द कब्रस्तान नक्कीच कोणाच्या हद्दीत आहे? ग्रामपंचायत खांबेरे की खैरे खुर्द, हाही प्रश्न उपस्थित होत आहे. खैरे खुर्द ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक आप्पासाहेब कांबळे यांच्याकडून हद्दी मर्जीनुसार बदलून भ्रष्टाचार करण्याचा पर्दाफाश होत आहे. त्याचे कारण म्हणजेच खांबेरे किंवा खैरे खुर्द ग्रामपंचायतीवर कार्यरत असलेले की त्याप्रमाणेच खैरे खुर्द कब्रस्तानाची हद्द बदलून खोटे ठेकेदार 12 नंबर फॉर्मवर खोट्या सह्या, खोटे इतिवृत्त तयार करून जसे पंचायत समिती सेस फंड अंतर्गत कामात भ्रष्टाचार केला आहे, त्याच प्रकारे खैरे खुर्द कब्रस्तान गटार दुरुस्ती व स्लॅबच्या कामात संबंधित ठेकेदार व अभियंता यांच्याकडून शासनाची नागरिकांची फसवणूक करण्यात येत आहे. तरी सदर कामाची दक्षता व गुण नियंत्रण विभागामार्फत सखोल चौकशी करून संबंधितावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, बोगस कामे करण्याचा प्रकार थांबविण्यात यावा, अशी मागणी खैरे खुर्द ग्रामपंचायतकडून होत आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.